वही, अरे वहीचं पान. आम्ही आलो.
तू कशाला आलीस इथं?
आता तू चिठ्ठी देऊन बोलून घेतलंस की. कवापासून आवडते आम्ही तुला. तसं तू बी काही वाईट नाहीस, मला बी आवडतेस. मला होयाच आहे तुमच्या घरची सून मधुकर. सांग की, करशील का मला तुझी बायको?
येडीबिडी झालीस का काही तू?
मुस्कडीन बा, आधी स्वतः चिठ्ठी लिहितोस आणि आता मला येडी म्हणतोस होय.
अगं तुझ्यासाठी नव्हती चिठ्ठी, चुकून आल्या तुझ्याकडं.
म्हणजे तुझं प्रेम नाही होय माझ्यावर?
आता चिठ्ठीच तुझ्यासाठी नव्हती तर प्रेम कसं असेल?
कुणासाठी होती कळू दे, मग बघते तुझ्याकडं.
जा घरी माकडे, घरी जाऊन अभ्यास कर, सगळ्या आयुष्यात नापास होत्या. पळ. <laughs>